नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या ताफ्यामध्ये एक नवीन उस्मानाबादी जातीचा नवीन बोकड आपण आज खरेदी केलेला आहे. तर तुम्ही बघा कसं आहे. उस्मानाबादी जातीचा हा नवीन बोकड आपण आज खरेदी केला आहे. तर तुम्ही बघता याला अंदाजे, तुमच्या अंदाजे हा याची किंमत किंवा हे किती किलोचं आहे हे तुम्ही अंदाज काढून हे सांगू शकता. तर माझ्या हिशोबाने हे 17 ते 18 किलो भरायला पाहिजे. तर मी तुमची किंमत, तुम्ही या बोकडाची किंमत अंदाजे सांगू शकता. तुम्हाला ही अंदाज लागावं तर मी ही बोकड आहे बघा 11,500 रुपयाला आणलं आहे. आपल्याकडे केवळ बेनू पण नव्हता आता सध्या शिल्लक, तर बेनू म्हणून आपण ह्याची निवड केलेली. त्याच्यानंतर आपण हे एवढ्या शेळ्या जर आपल्या लागण एकदा राहिल्या ना, त्याच्यानंतर आपण ह्याला विकून टाकणार. तर कमेंटमध्ये सांगा कसा आहे बोकड म्हणून.